सतरा फेब्रुवारी रोजी जरूड येथील उत्क्रांती परिसराच्या भव्य प्रांगणात बावीसाव्या राज्यस्तरीय महात्मा फुले सत्यशोधक साहित्य संमेलनाचे आयोजन. वऱ्हाड विकास अमरावती व उत्क्रांती शिक्षण संस्थेच्या वतीने शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी उत्क्रांती शिक्षण संस्था जरूड भव्य प्रांगणात भारताची राज्यघटना, लोकशाही वाचवण्यासाठी आणि फुले शाहू आंबेडकर यांच्या सत्यशोधकीय बुद्धिप्रामाण्यवादी विचाराची प्रेरणी करण्यासाठी तथा धर्मांध व सांस्कृतिक दहशतवाद रोखण्यासाठी बावीसाव्या राज्यस्तरीय महात्मा फुले सत्यशोधक साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आल्याचं माहिती श्रीकृष्ण बनसोड यांनी दिली आहे. यावेळी संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक प्राध्यापक श्रीकृष्ण बनसोड, आयोजन समितीचे अध्यक्ष प्राचार्य राणा वानखडे, श्री दिलीप भोयर शेतकरी नेते व बबनराव पाटील स्वागताध्यक्ष अरुण खेरडे आदींनी या पत्रकार परिषदेत माहिती दिली.
उपस्थित पत्रकार बंधूंनो आणि आयोजन समितीचे फुलेशाहू आंबेडकर चळवळीतील समता सैनिकांनो, बावीसवे राज्यस्तरीय महात्मा फुले सत्यशोधक साहित्य संमेलन उत्क्रांती शिक्षण संस्था जरूड येथे सतरा फेब्रुवारी रोजी आयोजित केले आहे. सन एकोणीसशे ब्याण्णवपासून महात्मा फुले सत्यशोधक साहित्य संमेलनाचं आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आयोजन करतोय. मागील साहित्य संमेलन मोर्शी येथील फुले कारागृहामध्ये संपन्न झाले. बावीसवे साहित्य संमेलन उत्क्रांती शिक्षण संस्थेच्या सहकार्याने आणि त्यांच्या महत् प्रयासाने सतरा फेब्रुवारी आयोजित करण्यात आले आहे. या संमेलनाचं वैशिष्ट्य हे, या संमेलनामध्ये प्रा प्राध्यापक सुकुमार पेटकुले जे आदिलाबाद तेलंगणा राज्य येथे कार्यरत आहेत, तेथील ते अखिल भारतीय माळी महासंघाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, ते संमेलन अध्यक्षस्थानी राहतील आणि उद्घाटक म्हणून शिवचरित्रकार प्राध्यापक उद्धव जाने हे गुलामगिरी या ग्रंथाला लोखंडी शृंखलातून मुक्त करून अभिनव पद्धतीने उद्घाटन करतील.
सदरीच्या या पत्रकार परिषदेला स्वागताध्यक्ष अरुण खेरडे यांच्यासह जगदीश बेलसरे, सुरेशराव टाकरखेडे, प्राचार्य राणा फुलारी, मनोहर बोराडे, प्राध्यापक प्रशांत चर्जन, प्राचार्य रामराव वानखडे, प्राचार्य अशोक पाटील, दिलीपराव भोयर, बबनराव पाटील, प्राध्यापक पी के चौधरी, सुधीर कांडलकर, परेश गाडगे, युवराज कराळे, प्रशांत सर्जन यांची प्रामुख्याने यावेळी उपस्थिती होती. समाजाने परिवर्तनवादी विचार ऐकण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी असे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आलेले आहे. S D A Maharashtra न्यूजसाठी स्वप्नील आजनकर, वरुड.